नमस्कार, आज मी तुम्हाला आवळाचं लोणचं बनवून दाखवणार आहे. हे बघा, आता मार्केटमध्ये छान अशी आवळं आलेली आहेत. या प्रकारे अशी मी ही अर्धा किलो आवळं घेऊन आली आहे. त्याच्याने मग आता हे आपण हे पूर्ण हे असे तुकडे करून घ्यायचे, कापून घ्यायचे. अगोदर आपण हे स्वच्छ धुवून पुसून आणि मग हे कापायला. आता मी हे धुवून वगैरे ठेवलेली आहेत, आता हे कापायला घेते. हे बघा, आता आपण ह्याप्रमाणे अशी आवळं कापून घेतलेली आहेत. कारण का तर ते कच्चीच आवळं कापलेली आहेत, कारण काही लोक वाफ देऊनही त्याचे ते सुटसुटीत करू शकतात. हे मी कापून घेतली आणि एक दिवस आपण उन्हामध्ये ठेवायची, कारण का हे बघा लोणचं कसं, कारण त्याचं पाणी असतं ते उडलं पाहिजे, म्हणजे लोणचं खराब होत नाही. आता ह्याप्रमाणे तुम्हाला कशा फोडी पाहिजेत त्या तुम्ही बनवू शकता. आता त्याच्यामध्ये मी 2 लिंब घालणार आहे, कारण आंबट गोड करायचं आहे. हे बघा, आपण लिंबूही त्याच्यामध्ये घालणार आहेत. आता मी आवळं भाजून घेते. हे बघा, ह्याप्रमाणे अशी बी काढायची, असे साफ करून, बी घ्यायची नाहीये. आता हे बघा, कढई तापत ठेवलेली आहे. पहिला आपण मसाला भाजून घेऊया, कारण तो सुकाच भाजायचा आहे आपल्याला. हे बघा, 1 चमचा बडीसोप आहे, अर्धा चमचा मेथीचे दाणे आहेत, 1 चमचा पिवळी मोहरी आहे, 1 चमचा धने आहेत आणि 1 चमचा कलोजी आहे. हे पूर्ण आपण आता हे भाजून घेऊया. भाजून म्हणजे ते जास्त गुलाबी कलर नाही करायचं, गरम करायचं आहे. 1 चमचा आता जिरं घालून घेऊया, छोटा चमचा आहे. आता हे बघा, छान असे गरम झालेले आहेत, थोडा सुगंधही येतोय. आता बंद करते गॅस, काढून घेऊया भांड्यात. हे बघा, आता तेल घालून घेते, गॅस चालू करते, बारीकच गॅस ठेवायचा. 1 चमचा तेल घातलेला आहे, कारण त्याच्यामध्ये आपल्याला आवळं गरम करून तळून घ्यायचे आहे, कारण त्याच्यात पाण्याचा अंशही राहता कामा नये. हे बघा, याप्रमाणे असं तेलामध्ये अगोदर गरम करून घ्यायची, भाजून घ्यायची, कारण लोणचं खराब होत नाहीये.
हे बघा, आता आपण हे आवळं काढून घेऊ. उगाच आपल्याला हे 2 मिनिटंच तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. आता कढई गरम करत ठेवलेली आहे, तेलकटच आहे, आवळं तळून घेतलेली आहेत. आता याच्यामध्ये तेल घालून घेते. 1 पेला तेल घेतलेलं आहे, कारण लोणच्याला तेल पाहिजे तरच लोणचं चांगलं राहतं. गरम झाल्यानंतर आपण हे मसाले घालून घेऊ. आता आपण तेल घालून घेतलेलं आहे, गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता हे बघा 7 काळे मिरी घेतलेले आहेत आणि 2 लवंग घेतलेले आहेत, त्याही घालते याच्यामध्ये. त्याच्यानंतर ही मोहरीची डाळ आहे, ती घरीच बनवून घेतलेली आहे मी, डाळ बनवली मिक्सरला लावून. हिंग आहे, अर्धा चमचा हिंग आहे, 1 चमचा हळद आहे, 1 चमचा मी लाल तिखट मिरची पावडर घेतलेली आहे. आता हा मसाला आपण वाटलेला आहे, जास्त बारीक नाही वाटायचं आहे बा, असं जरा थोडं जाडसर ठेवायचं, तोही याच्यामध्ये घालून घेऊया. सगळं आता आपण हे तेलामध्ये घालायचं. हे बघा, अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. आता हे झालेलं आहे, हे मी थंड होण्यासाठी ठेवते, बंद करते गॅस. एक 3 मिनटं तरी पूर्ण असं गूळ वितळून द्यायला लागतं. वितळल्यानंतरच मग थंड होऊन द्यायचं आणि मग आपण आवळामध्ये घालून घ्यायचं. आता याच्यामध्ये मीठ घालून घेऊ. आणि हे बघा, हे 2 लिंबाचा रस आहे ना, ते सुद्धा हे आवळांवर ओतून घ्यायचं. त्याच्यानंतर हे मीठ घालून घेऊ आवळांमध्येच. मिठाचं प्रमाण थोडा जास्त पाहिजे, तर आपल्याला मसाल्यात सुद्धा मीठ घालून घ्यायचं आहे. आणि लोणच्यासाठी केव्हाही आपल्याला हे सुकं भांडं घ्यायचं, म्हणजे चमचा सुद्धा आपल्याला सुकं घ्यायचं आहे. पाण्याचा अजिबात त्याच्यात वापर झालं नाही पाहिजे, कारण लोणचं खराब होतं लवकर. हे बघा, याप्रमाणे मीठ आणि लिंबू मिक्स करून घेतलं आहे दोन्ही गोष्टी आवळांमध्ये, कारण त्याला ते आंबट पण लागणार आहे आणि मीठही लागणार आहे.
आता हे बघा थंड झालेलं आहे, थोडं कोमटच ठेवायचं, जास्त पण थंड नाही करायचं. याच्यात पण मीठ घालून घेऊ आपण, मसाल्यालाही मीठ लागलं पाहिजे. अर्धा चमचा हे मीठ घातले, मीठ आपल्या चवीनुसार घालायचं. आणि त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा नाही 1 चमचा साखर घालून घेणार आहे. गूळ पण घालायचं आणि साखरही घातलेली आहे, कारण दोन्ही गोष्टीची चव छान येते. ती गूळ आणि साखर हे मिक्स असलं ना चवीला एकदमच छान लागतंय. आता याच्यामध्ये आवळं घालून घेऊया. आता पूर्ण मिक्स करायचं. आता गॅस चालू नाही ठेवायचा, बंदच करायचं आहे, कारण आपल्याला हे कोमट असतानाच घालायचं आहे. आणि नंतर मग हे थंड झाल्यानंतर बरणीत भरून ठेवायचं. काचेची बरणी स्वच्छ धुवून ती उन्हामध्ये जरा सुकवायची आणि मग हे भरायचं लोणचं. छान सुगंध येतोय. आता थोड्या वेळाने त्याला असं तेलसुद्धा सुटत सुटत जाणार, असंच ठेवायचं. आता हे 2 तास असं बाहेरच ठेवायचं, गूळ लागेपर्यंत पूर्ण आवळांना हे मसाला असंच ठेवून देऊया आता 2 तास आणि नंतर मग आपण भरूया. बघ आता हे लोणचं आहे ना, हे आपण काचेच्या भांड्यात ओतून ठेवू, कारण का ते कढईमध्ये वगैरे ठेवायचं नाहीये. मग जेव्हा आपण बरणीमध्ये ते 2-3 तासांनी बरणीमध्ये भरून ठेवूया. हे बघा, केव्हाही काचेचंच भांडं वापरायचं आहे. बरणीसुद्धा काचेची घ्या, नाही तर चिनीची घ्या. आता याच्यावर व्यवस्थित झाकण ठेवून कपडा बांधायचा आणि ठेवून द्यायचा. मीठ. आता हे 2 तास झालेले आहेत, थंड झालेलं आहे पूर्ण आणि तो चांगला मुरलेला पण आहे 2 तास. आता आपण हे बरणीत भरून घेऊ. हे बघा, याप्रमाणे अशी काचेची बरणी घेतलेली आहे आणि मी ठेवताना सुद्धा हे काचेचंच बाउल घेतलेलं आहे आणि त्याला वर कॉटनचा कपडा बांधलेला. आता ह्या बरणीमध्ये आपण भरून घेऊया. पूर्ण सुकवायची, कपड्याने पुसून घ्यायची आणि थोडीशी ना गॅसवर गरम करायची बरणी, कारण सुकीच बरणी घ्यायची, पाण्याचा जराही त्याच्यात थेंब जायला नको आहे. आता याचे पूर्ण भरून घेऊया. आता आपलं हे लोणचं आवळाचं खाण्यासाठी तयार आहे. हे बघा, छान अशी हे अर्धा किलो लोणचं भरून घेतलेलं आहे काचेच्या बरणीत. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.